महाराष्ट्र राज्यामध्ये सहकारी तत्वावरती दोनशे सहकारी साखर कारखाने चालत होते. आज शंभरपेक्षा जास्त सहकारी कारखाने बंद पडले आहेत, त्यांचं खाजगीकरण झालं आहे. याला कारण म्हणजे सरकारचं धोरण आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये साखरेची कमाल विक्री दर हा एकतीस रुपये होता. त्याच वेळेस ऊसाची एफ आर पी ही एकवीसशे रुपये ठरवली, त्यामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ होत गेली. या एफ आर पी वाढीचं आम्ही स्वागतच करतो, परंतु साखरेचे दर वाढायला पाहिजे होते. साखरेचे दर वाढले नाही आणि त्यामुळे साखरेची विक्रीचा दर आणि एफ आर पीची किंमत यामध्ये ताळमेळ न बसल्यामुळे आज कारखान्यांची अवस्था की त्यांना एफ आर पी देणं सुद्धा शक्य होत नाही. मी त्याचं एक उदाहरण देतो की देशामध्ये अवघी फक्त तीस टक्के साखर ही ग्राहकांसाठी वापरली जाते आणि उरलेली सत्तर टक्के साखर ही व्यावसायिक कारणांसाठी, मग औषधं असतील, रसायनं असतील, मिठाईसाठी वापरली जाते. मॅडम, एक किलो मिठाई बनवायची असेल तर त्यासाठी पंचवीस टक्के खवा लागतो आणि पंच्याहत्तर टक्के साखर लागते आणि तीच मिठाई तयार केल्यानंतर पाचशे ते सहाशे रुपये भावाने विकली जाते आणि ही यात मोठी नफेखोरी होत असल्यामुळे त्याचा कोणताही फायदा हा साखर कारखान्यांना किंवा ग्राहकांना होत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की ग्राहकांच्या हितासाठी साखर ही सर्वांना रेशनवरती कमी भावामध्ये द्यावी.